सखी सुनयना चॅनलच्या सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या या विशेष भागामध्ये आपण श्री गरुडेश्वर दत्त संस्थानाचं सुंदरसं मंदिर पाहणार आहोत. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती महाराजांचे समाधी मंदिर आहे, ते देखील पाहणार आहोत. तसंच या गरुडेश्वर संस्थानाला गरुडेश्वर नाव कसं प्राप्त झालं आणि त्याबद्दलची रंजक कथा, तसंच इथलं स्थान महात्म्य माझ्या या संपूर्ण व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा संपूर्ण व्लॉग अवश्य पहा. सकाळीच एकतानगर एक्सप्रेसने मी या एकतानगर म्हणजेच केवाडिया स्थानकावर पोहोचले. आता इथून अवघ्या सात किलोमीटर इतक्या अंतरावरती गरुडेश्वर आहे आणि इथूनच स्टॅच्यू ऑफ युनिटी देखील फक्त आठ किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. त्यामुळे सर्वात जवळचं आणि छान स्टेशन हे एकतानगर म्हणजेच केवाडिया स्थानक आहे. तसं वडोदऱ्यावरून देखील इथे येता येतंय, परंतु त्याकरिता आपल्याला सत्याहत्तर किलोमीटरचं अंतर पार पाडायचं म्हणजे बराच वेळ प्रवास करावा लागतो. त्यामुळे इथे येण्यासाठी सर्वात जवळचं स्थान हे एकतानगर आहे. आता आपण आलेलो आहोत गरुडेश्वर मंदिर परिसरात. इथे सर्वात प्रथम आपण पाहतोय हे दत्त मंदिर. श्री गरुडेश्वर संस्थान दत्त मंदिराचं हे ऑफिस कार्यालय. इथे आपल्याला माफक दरामध्ये राहण्यासाठी रूम्स मिळतात आणि केवळ पन्नास रुपये कुपन घेतलं की आपल्याला खूप छान गरमागरम जेवण मिळतं. आता आपण जात आहोत श्री गरुडेश्वर इथल्या नर्मदा घाटावरती. खूपच छान नितांत असा सुंदर शांत परिसर. या बांधावरून ही नर्मदा मैया किती सुंदर प्रवाहित होते बघा. तिचं हे निरागस रूप अवखळ एखाद्या नटखट कुमारिकेप्रमाणे दिसतंय. अनेक भक्तगण इथे पाच अमावस्या अथवा पाच पौर्णिमा असे येऊन स्नान करतात आणि या स्नानाचं खूपच महत्पुण्य आहे. वर्षभर तर दत्तभक्त येतच असतात, त्याशिवायच उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा म्हणजे चैत्र महिन्यात चालणाऱ्या या परिक्रमेत येणारे भक्तगण इथे येऊन स्नान करतात. वर्षभराने मी आज आले आणि मैयाला पाहून इतका आनंद झाला. मैयाच्या सहवासामध्ये येऊन इतकं सुंदर वाटतंय ना, मी शब्दात नाही सांगू शकत. अतिशय सुंदर. प्रत्येकाने हा अनुभव घ्यायला हवा. स्थानिक महिलांचं हे गीत ऐकून मला फार बरं वाटलं आणि साजेसं असं हे गीत या माहोलला. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज म्हणजेच टेंबे स्वामी हे इथे आले आणि या स्थानाचं महत्त्व आणखीन वाढत गेलं. परंतु त्याही पूर्वीपासूनचा प्राचीन असा इतिहास या गरुडेश्वर स्थानाला आहे.
प्राचीन काळामध्ये या परिसरात एक गजासूर नावाचा राक्षस राहत होता. तो साधू संतांना अनेक प्रकारे त्रास द्यायचा. या साधूंच्या विनंतीनुसार विष्णूंनी आपले वाहन गरुड यांना या गजासुराचा अंत करण्याचा आदेश दिला. त्याप्रमाणे गरुडांनी इथे येताच या गजासुराने हत्तीचे रूप घेतले आणि गरुडाशी भीषण युद्ध केले. या युद्धात गरुडांनी गजासुराचा जीव घेतला आणि त्यांची हाडं या पर्वतावर पडून राहिली होती. कालांतराने येथे प्रवाहित होत असलेली नर्मदा मैया म्हणजेच शंकराच्या घामातून तयार झालेली ही नर्मदा नदी, या नदीच्या पात्रात गजासुराची कवटी आणि हाडे विरघळून गेली आणि गजासुराला पवित्र देह प्राप्त झाला. मग नर्मदा मैयाच्या सांगण्यानुसार गजासुराने या स्थानावरती जवळजवळ शंभर वर्षे तपश्चर्या केली. भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन या गजासुरास आशीर्वाद दिला की या स्थानावरती जो कोणी संध्या स्नान, देवपूजा, तर्पण करेल त्याची सर्व प्रकारची पापे नष्ट होतील. तसेच महादेवाने गजासुरास आदेश दिला की या स्थानावरती करोटेश्वर महादेवाचं मंदिर स्थापन कर आणि एक मंदिर या पर्वतावरती स्थापन कर. त्याप्रमाणे गजासुराने या ठिकाणी करोटेश्वर महादेवाची स्थापना केली. आपण हे करोटेश्वर महादेवाचं दर्शन या व्हिडिओमार्फत घेत आहोत. आणि दुसरं शिवलिंग या नर्मदा नदीच्याच जवळ असलेल्या पर्वतावर स्थापन केलं, त्याला गरुडेश्वर महादेव असं नाव दिलेलं आहे. हे गरुडेश्वर महादेवाचं सुंदरसं मंदिर आपण इथे दर्शन घेत आहोत. आत्ताच्या दत्त संस्थानाच्या दत्त मंदिरापासून मागच्या बाजूने एक डोंगर चढत आपल्याला पुढे यावं लागतं. जवळजवळ एक शंभर एक पायऱ्या चढून आपण वरती येतो. तिथेच हा संपूर्ण असा परिसर आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याही आधी आपल्याला ही मारुती गुफा लागते. या मारुती गुफा मार्गावरती अतिशय सुंदर रम्य असा परिसर पाहायला मिळतो. या मारुती गुफाच्याच पुढे एक नारदेश्वर महादेव म्हणून मंदिर आहे. म्हणजे करोटेश्वर मंदिराच्या पूर्वेला जे नारदेश्वर महादेवाचं मंदिर आहे, या ठिकाणी नारदांनी तपश्चर्या करून हरिहराला प्रसन्न केले होते. या स्थळी नारदजींनी लिंग स्थापित केले आणि त्या लिंगाचं नाव त्यांनी नारदेश्वर म्हणून प्रसिद्ध केले. हरिहरांनी नारदांना वर दिला होता की या नारदेश्वराची पूजा करणाऱ्यास शिवप्रत प्राप्त होईल. तसंच या स्थळी शास्त्राभ्यास किंवा योगाभ्यास लगेच सिद्ध होतो. आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण नर्मदा घाट तसंच करोटेश्वर महादेवाचं मंदिर, गरुडेश्वर महादेवाचं मंदिर, मारुती गुफा आणि नारदेश्वर महादेव मंदिर पाहिलेलं आहे. आणि आता आपण जात आहोत श्री दत्त मंदिरात दर्शन घेण्यासाठी. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज दत्तकृपा लाभलेला विशेष दत्त अंश अवतार अठराशे चोपन्न मध्ये गोव्याजवळील सावंतवाडीजवळील मानगाव या गावी झाला. श्री गणेश टेंबे आणि रमाबाई यांच्या पोटी या धार्मिक ब्राह्मण कुटुंबात त्यांचा जन्म झालेला.
भगवान दत्तात्रेयांच्या सांगण्यावरून टेंबे स्वामींनी संपूर्ण भारतभर प्रवास करून प्राचीन वैदिक मार्गाचा प्रचार प्रसार करण्यासाठी आणि वर्णाश्रम धर्मापासून भरकटलेल्या लोकांना मार्गदर्शन करण्याची ही सेवा ते आयुष्यभर करत राहिले. त्यांना अनेक लोक टेंबे स्वामी म्हणून देखील ओळखत. वयाची तेवीस वर्षे संन्यास आश्रमातील कठोर शिस्तीचं पालन करून त्यांनी देशभर अनवाणी चालत प्रवास केला. त्यांच्या तेवीस चातुर्मासांपैकी बहुतेक चातुर्मास हे लहान गावांमध्ये आणि दुर्गम ठिकाणी होते. सर्व जातीचे लोक त्यांच्या कृपेचे प्राप्तकर्ते होते आणि ते अतिशय संवेदनशील होते. आलेल्या लोकांचे दुःख ऐकून घेणं आणि ते दूर व्हावं याकरिता त्यांना काही सल्ला देणं आणि त्यांचं ते दुःख दूर होणं ही सारी काही दत्तलीला होती. सध्या समाधी मंदिराच्या जागी स्वामीजींची पर्णकुटी होती. विविध तापांनी पीडित लोकांना स्वामीजींनी योग्य उपाय सुचविलेत. त्यांनी वेदांत, धर्माचरण, ज्योतिषविद्या, आयुर्वेद अशा विविध विषयांवर प्रवचन केली आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा महामंत्र परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबे स्वामी महाराजांना प्रकट झाला आणि त्यांनी या मंत्राचा मोठ्या प्रमाणात प्रचार केला. स्वामी महाराजांनी साहित्याचा मोठा साठा आज आपल्यासाठी मागे सोडलेला आहे. टेंबे स्वामी महाराजांकडे दत्त महाराजांची छोटीशी पितळेची मूर्ती होती. ती मूर्ती स्वतः टेंबे स्वामी महाराजांशी बोलायची, त्यांना मार्गदर्शन करायची. आपण आता समाधी मंदिरात जात आहोत. या स्थानावरती पूर्वी एक पर्णकुटी होती. या पर्णकुटीत राहून या नर्मदा घाटावरती स्नान करून महाराज इथे आपली सेवा करीत आणि जवळच असलेल्या पर्वतावरील श्री गरुडेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन तिथे संध्यापूजा करून ते पुन्हा पर्णकुटीत राहण्यास येत. इथे संपूर्ण जंगल परिसर होता आणि या परिसरामध्येच महाराजांनी तेरा ते चौदा महिने निवास केलेला आहे. काही कालावधीनंतर महाराजांचा देह क्षीण होत चालला होता. जवळजवळ एकशे आठ वर्षांपूर्वी हे वरती आपण दत्त मंदिर पाहिलं, त्या मंदिरात दत्तमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि त्यानंतर चोवीस जून एकोणीसशे चौदा या वर्षी ही समाधी घेतली. या समाधी स्थानावरतीच महाराजांच्या देहावरती संस्कार करण्यात आले आणि महाराजांच्याच सांगण्यानुसार त्यांचा देह नर्मदा नदीच्या प्रवाहामध्ये विलीन करण्यात आलेला आहे. या समाधी स्थानाला संजीवन प्राप्त झालेलं आहे. महाराजांच्या सेवेत असलेल्या एका भक्ताने महाराजांकडे पादुका मागितल्या, परंतु महाराज हे नेहमी अनवाणी चालत असे, त्यांच्याजवळ विशेष वस्तू देखील नव्हत्या. त्यामुळे महाराजांनी नर्मदेच्या पात्रातले दगड आणण्यास सांगितले. या फरशीसारख्या दिसणाऱ्या दगडांवरती स्वामी महाराज अडीच ते तीन तास ध्यानमग्न उभे होते आणि मग या दगडांवरतीच त्यांच्या पादुकांची आकृती निर्माण झाली. या पादुकांना महाराजांनी त्या भक्ताला दिल्या आणि सांगितल्या की याची पूजा कर, तुझं कल्याण होईल.
आणि इथे समाधी मंदिर झाल्यानंतर या भक्ताने विचार केला की सर्वच भक्तांना या पादुकांचं दर्शन व्हावं, म्हणूनच त्यांनी या समाधी मंदिरामध्ये या दिव्य पादुकांची इथे स्थापना केलेली आहे. प्रत्यक्ष श्री दत्तात्रय प्रभूंचे अंशरूप असलेले श्री टेंबे स्वामी महाराज यांनी संपूर्ण दत्त संप्रदायाची घडी नीट बसवून दिली. नृसिंहवाडी, औदुंबर, गाणगापूर या दत्तस्थानांवर आचारसंहिता घालून दिली आणि चालू असलेल्या उपासनेला योग्य दिशा, अधिष्ठान प्राप्त करून दिलं. श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचे जन्मस्थान पिठापूर आणि नृसिंह सरस्वती स्वामींचे जन्मस्थान कारंजा या दोन्ही ठिकाणांचा त्यांनी शोध लावला आणि तिथे उपासना सुरू केली. त्यांनी रचलेले श्री दत्त महात्म्य, सप्तशती गुरुचरित्रसार, दत्त लीलामृताब्धीसार, त्रिशती गुरुचरित्र, द्विसाहस्त्री गुरुचरित्र, श्री दत्त पुराण यांसारखे अनेक ग्रंथ, भाविक हे शेकडो स्तोत्रे, श्री दत्त संप्रदायांचे अलौकिक वैभव यांची रचलेली पदे, अभंग यांचं नित्य पारायण करण्यासाठी दत्तस्थानांवर जात असतात. गुजरातमधील नर्मदा जिल्ह्यातल्या नर्मदेच्या काठावरती गरुडेश्वर हे एक तीर्थक्षेत्र आहे, जिथे पवित्र स्नानघाट आहेच आणि परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी या पवित्र ठिकाणी सांसारिक देहत्याग करून समाधी घेण्याचा निर्णय घेतला. या मंदिर परिसरामध्ये आणखीन एक मंदिर आपण पाहिलं, ते आहे नर्मदा मैयाचं सुंदर असं मंदिर. इथल्या दत्त मंदिरामध्ये शेंगदाणा आणि गुळाचा नैवेद्य जर अर्पण केला तर नोकरी आणि व्यवहारासंबंधी समस्या दूर होतात असं मानलं जातं. तर इथे येण्यासाठी एकतानगर स्थानकावरून ज्या शेअरिंग इको गाड्या असतात त्या जवळजवळ सत्तर रुपये इतका दर आकारतात आणि आपल्याला जवळपासचा संपूर्ण परिसर फिरण्यासाठी एको गाडी अथवा रिक्षा रेंट करता येते आणि या रिक्षा किंवा एको गाडीने आपण जवळपासचे संपूर्ण स्थळ दर्शन करू शकतो. इथे फिरण्यासाठी अनेक स्थानं आहेत. कुबेर भंडारी, नारेश्वर, हरसिद्धी माता मंदिर, भालोदचे एकमुखी दत्त मंदिर, राजपिपलाजवळ असलेल्या काही मंदिरं आहेत, तसंच पोईचा इथलं श्री स्वामीनारायण मंदिर, असं सर्व पाहण्यासाठी आपल्याला कमीत कमी दोन दिवस हवे. आणि शिवाय तुम्ही इथे स्टॅच्यू ऑफ युनिटीला देखील जाऊ शकतात. तर सर्व काही बघण्यासाठी तुम्हाला मी काही नंबर्स देते, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि व्यवस्थित माहिती घ्या. जे एस आर टी सीच्या देखील इथे बसेस आहेत, एक एक तासाच्या अंतराने असतात, परंतु त्यांच्या वेळा काही वेळेस लांबवू शकतात. त्यामुळे शक्यतो वेळ वाचवायचा असेल तर एको गाडी रेंट करूनच तुम्ही इथे स्थळ दर्शन करा. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये एका नव्या स्थानावर नव्या माहितीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.